ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
सीॲट इंडियन सुपरक्रॉस रेसिंग लीग भारतातील मोटरस्पोर्ट्सच्या पटलामध्ये एक क्रांतिकारी अशी झेप घेत आपल्या उद्घाटनीय हंगामाद्वारे इतिहास रचण्यासाठी सुसज्ज आहे. भारतीय मोटरस्पोर्टच्या विश्वात एका नवयुगाची सुरुवात करणारी ही बहुप्रतीक्षित स्पर्धा पुण्यातील महालुंगे भागातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी येथे होणार आहे. हा कार्यक्रम म्हणजे या हंगामातील केवळ एक पहिली स्पर्धा नाही, तर हा एक ऐतिहासिक क्षण आहे, कारण जगात पहिल्यांदाच फ्रँचायझीवर आधारित होणारी जागतिक स्तरावरील सुपरक्रॉस स्पर्धा भारतात आयोजित करत आहे. हे अभूतपूर्व असे क्रीडा लीग वेग, कौशल्य आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा यांचे रोमांचकारी प्रदर्शन करत पुण्यातील या उद्घाटनीय समारंभाची सुरुवात करतील. 28 जानेवारी 2024 रोजी ISRL आपल्या पहिल्या स्पर्धेच्या माध्यमातून जगभरातील प्रसिद्ध सुपरक्रॉस दिग्गजांना एकत्र आणत आहे. हा अविस्मरणीय अनुभव घेण्यासाठी आजच आपल्या कॅलेंडरवर तारीख चिन्हांकित करून ठेवा.
इंडियन सुपरक्रॉस रेसिंग लीग हा सुपरक्रॉस रेसिंग इव्हेंट आहे. It is ह्याचा आपल्याला सरकार मान्यता आहे ॲज अ स्पोर्ट. सो हा खेळ भरपूर वर्ष भारतात होत आलेला आहे, पण ह्याला एक वेगळा मार्ग दाखवण्याची कोशिश करतो आहे आम्ही की ज्यांनी आपल्या रायडर्स आणि आंतरराष्ट्रीय रायडर्सला आपण welcome करू शकतो. सो शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स क्रीडा संकुल जी आहे म्हाळुंगे बालेवाडी, तिथे आपण ही स्पर्धा आयोजित करतो आहे 28 तारखेला, जो संडे आहे. पहिल्याच वेळेस इंडियामध्ये ह्या लेवलची स्पर्धा आयोजित केली जाते, जिथे आंतरराष्ट्रीय पार्टिसिपेंट्स पार्टिसिपेट करतील. त्यात आपले टॉप भारतातले सगळे नॅशनल लेवलचे रायडर्स येतील. सो सुपरक्रॉस हा स्पोर्ट आहे डर्ट बाईक रेसिंगचा. कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट आहे, लायसन्स सँक्शन स्पोर्ट आहे, फेडरेशनची मान्यता आहे ह्याला आणि हे कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअरमध्ये होतं. सो जर कोणाला जर त्याच्यात जास्ती माहिती हवी असेल तर सिम्पली तुम्हाला भरपूर बाईक्स जम्प्स घेताना, टेक्निकल कोर्सवर, डर्ट ट्रॅकवर जाताना आणि एकामेकांची रेस करताना दिसतील.
सो ये पहली बार अभी इंडिया में ये रेस होने वाला है, जिसमें 48 राइडर्स पूरे दुनिया से, पूरे वर्ल्ड में से आने वाले हैं. पूना में हमारा पहला रेस चालू होएगा पूना से, सेकेंड राउंड जाएगा अहमदाबाद and the third will be in Delhi. Poona में रेस होने वाला है बालेवाड़ी स्टेडियम में, जिसमें संडे को 5:30 ऑनवर्ड्स रेस होएगा. जिसको भी टिकट वगैरह कुछ भी चाहिए, that's on available on Book My Show online.
कौन से कौन से पार्टिसिपेंट है सहभागी होने वाले हैं इसमें? कहाँ पे होने वाला है ये इवेंट?
सो ये इवेंट शिव छत्रपति स्टेडियम में होने वाला है ऑन 28 जनवरी. राइडर्स पूरे वर्ल्ड में से आने वाले हैं, starting from America, Europe, Switzerland, Thailand, Sri Lankan and different parts of the world also. There are six franchisee teams जो इसमें पहले सीज़न में पार्टिसिपेट करेंगे.